नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीने मांडलेला प्रस्ताव मनोज जरांगे यांनी फेटाळून लावला आणि आपल्या सहा प्रमुख मागण्या मांडल्या. एक, हैदराबाद सातारा संस्थानाचे गॅझेटियर लागू करावे. दोन, मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रे दिली जावीत. तीन, आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांना दहा लाखांची आर्थिक मदत दिली जावी. चार, मरण पावलेल्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सरकारी नोकरी द्यावी. पाच, मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे सरसकट मागे घेण्यात यावेत. सहा, आंदोलकांना मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई केली जावी आणि यावर त्वरित अंमलबजावणी केली जावी, अन्यथा आंदोलन आणखीन तीव्र केले जाईल असा धमकीवजा इशारा सरकारला दिला.
ठिकाणी घेतली आहे.
यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की सरसकट कुणबी करा, त्याचबरोबर ओबीसीमधूनच आरक्षण द्या, या मागण्या कोणत्याही परिस्थितीत मान्य केल्या जाऊ शकत नाहीत.
पहिल्यांदा तर सरकारच्या वतीने एक गोष्टीचं आश्वासन हे आपल्याला मी निश्चितपणे या ठिकाणी देऊ इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाचं आरक्षण जे आहे याच्यामध्ये नवीन वाटेकरी आम्ही येऊ देणार नाही. हे आरक्षण आम्ही कमी होऊ देणार नाही. या आरक्षणावर कुठल्याही प्रकारे या ठिकाणी अडचण ही राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तयार होऊ देणार नाही.
दुसऱ्या बाजूला तामिळनाडू
या पार्श्वभूमीवर
मराठा
राज्य
शरद पवार साहेबांनी
समाजाची जी काही
त्या राज्यामध्ये बहात्तर टक्के आरक्षण आणि ते बहात्तर टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं.
त्यांची भूमिका मांडली. ते म्हणाले की केंद्र सरकारने तामिळनाडूमध्ये बहात्तर टक्के आरक्षण दिले आणि ते न्यायालयामध्ये टिकले देखील, त्यामुळे हा मुद्दा संसदेमध्येच सुटू शकतो.
त्यासंबंधीची भूमिका सुप्रीम कोर्टाने घेतलेली आहे.
प्रसंगी घटना दुरुस्ती देखील करावी लागेल आणि यासाठी केंद्र सरकारची स्वच्छ व पारदर्शक भूमिका असणे गरजेचे आहे.
त्यानंतर कोर्टाचे अन्य निर्णय ते आरक्षणाच्या विरोधी आहे, पण हा निकाल शेवटी घ्यायचा
त्यांच्या या विधानावर व भूमिकेवर इतर पक्षांमधून तसेच ओबीसी संघटनांमधून नकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहे. त्यांच्या मते शरद पवार साहेब एक प्रकारे मराठा आंदोलनाला हवा देण्याचे आणि अशा प्रकारची माहिती देऊन अप्रत्यक्षपणे पाठिंबा देत आहेत.
संघर्ष किंवा मागणी करणारा यामधला संघर्ष वाढवून हा प्रश्न सुटणार नाही.
त्याचबरोबर मराठा आंदोलनाची तीव्रता वाढवून फडणवीस सरकारवर दबाव निर्माण होईल अशी वातावरण निर्मिती तयार करीत आहेत.
याचा प्रश्न सोडवायचा तर शेवटी राष्ट्रीय पातळीवर निर्णय घेतले पाहिजे. केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल. जर अठ्ठावन्न टक्के बहा बहात्तर टक्क्याचं आरक्षण तामिळनाडूमध्ये राहू शकतं, तर वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो चेहरा आहे हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे.
मुंबईमध्ये अनेक आंदोलकांनी ऑन कॅमेरा हे मान्य केले की त्यांना कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार रोहित पवार यांनी खूप मदत केली आहे. यावर रोहित पवार सरकार काहीही मदत करत नसल्यामुळे आपण मानवतेच्या भूमिकेमधून मदत करीत आहोत अशी सोयीस्कर भूमिका घेऊ शकतात.
यांनी केलेली आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आरक्षण आमचं.
याच दरम्यान शरद पवार यांच्या पक्षाचे राजेश टोपे यांनी आंदोलनस्थळी जरांगेंची भेट घेतली आणि त्यांच्या कानात काही गुजगोष्टी केल्या. इतर नेत्यांनी भेट घेताना कॅमेऱ्याला पाठ न दाखवता समोरासमोर चर्चा केल्याचे दिसून येत असताना राजेश टोपेंनी नक्की कोणाचा आणि आंदोलनाची पुढील दिशा कशी असणार याबद्दल कानात कोणता निरोप सांगितला, या गुजगोष्टीचे गौड बंगाल काय असेल यावर तर्कवितर्क लावले जात आहेत. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे अंबादास दानवे यांनी देखील आंदोलनस्थळी जरांगेंची भेट घेऊन चर्चा केली आणि पत्रकारांनी ओबीसी आरक्षणासंबंधी विचारलेल्या प्रश्नावर पळ काढल्याचे दिसून आले.
ऐका, या सगळ्या गोष्टी यांनी आरक्षण देऊ हे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं.
त्याचबरोबर आरक्षणासंदर्भात उद्धव ठाकरेंना विचारलेल्या प्रश्नावर कोणतीही ठाम भूमिका मांडली नसून अंबादास दानवेंच्या मार्फत जरांगेंना योग्य तो निरोप पोहोचवल्याचे दिसून येते.
म्हणजे सरकार आलं तर आम्ही सहा महिन्यात आरक्षण देऊ हे त्यांनी सांगितलं होतं. तेच लोक आज सरकार सत्तेमध्ये आहेत. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, कारण मी जरी काही म्हटलं तरी आज माझ्या हातात काहीच नाही.
ए I M I am पक्षाचे प्रवक्ते वारिस पठाण यांनी अप्रत्यक्ष दिलेला पाठिंबा आणि आंदोलनस्थळी दिलेली भेट ही अनेकांच्या भुवया उंचवणारी होती. हे सर्व होत असताना फक्त राज ठाकरे यांची आरक्षणासंदर्भातील असलेली ठाम भूमिका त्यांचे राजकीय परिपक्वतेचे दर्शन घडवते.
ते जरांगे पाटील त्यावेळेला उपोषणाला बसले होते. मी गेलो होतो तिकडे, त्यांच्या समोर सांगितलं हे होणार नाही. होणार नाही याचा अर्थ होऊ नये असा नाहीये.
त्यांनी स्पष्ट सांगितले की
टेक्निकली हे होऊ शकत नाही. मागे एकदा सगळे मोर्चे निघाले होते, एक मराठा लाख मराठा, सगळे मोर्चे निघाले, सगळ्या बाजून निघाले, सगळे आले, मुंबईमध्ये आले, सगळीकडे झाले. काय झालं पुढे? महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा बांधवांना, भगिनींना माझी हीच विनंती आहे, यांच्या भूलथापांना बळी पडू नका. जे.
यापुढे त्यांनी नमूद केले की एवढे होऊनही सर्वसामान्य मुंबईकरांना वेठीस धरण्याचे कारण काय? मागील वेळेस एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईमध्ये जाऊन हा प्रश्न सोडवलेला होता, मग तरीही हे परत का आले? याचे उत्तर फक्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच देऊ शकतात, अशी सूचक टिप्पणी त्यांनी केली. गणपती उत्सवाच्या काळात देश-विदेशातील माध्यमांचे पूर्ण लक्ष महाराष्ट्रावर आणि प्रामुख्याने मुंबईवरती असते. त्याचबरोबर गणपती उत्सव अनुभवण्यासाठी विदेशातून भारतात भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या देखील खूप जास्त असते. त्यामुळे आंदोलनासाठी नेमकी हीच वेळ का? जरांगेंनी कितीही सांगितले की आम्ही चार महिने आधी सरकारला पूर्वकल्पना दिलेली होती आणि आम्हाला गणपती उत्सवाबद्दल काहीच माहीत नव्हते, त्यांचं हे विधान अत्यंत हास्यास्पद वाटते. कारण त्यांना अप्रत्यक्षपणे मदत करणारे आणि घड्याळाच्या काट्यावर चालणारे हात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती मुरलेले आहेत हे फक्त राजकारण या विषयावर भाष्य करणारे आणि लिहिणारे ज्येष्ठ पत्रकारच सांगू शकतील. या आंदोलनाच्या नावाखाली संपूर्ण मुंबईमध्ये घातला जात असलेला धिंगाणा, उघड्यावर शौचाला बसणे, गाड्या अडवून रस्त्यांवर आंघोळ करणे आणि पोलिसांसोबत गैरवर्तन करणे यासारखे चाललेले घाणेरडे प्रकार हा संपूर्ण भारत देश नाही तरी परदेशात देखील पाहिला जात आहे. यावरून खूप महत्त्वाचे प्रश्न निर्माण होतात. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा की महाराष्ट्रामध्ये परदेशातून येणारे परकीय गुंतवणूकदार कोणत्या हमीवर आणि विश्वासावर महाराष्ट्रामध्ये येतील? कारण त्यांच्या दृष्टीने मुंबई म्हणजे महाराष्ट्राचे प्रवेशद्वारच आणि मुंबईमध्ये चाललेला हा निंदनीय प्रकार पाहिल्यावर त्यांना त्यांच्या भ- उद्योगाचे भविष्य याच लोकांच्या हातात असल्यावर आपले कसे होणार हा प्रश्न पडणे साहजिकच आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी मराठा समाजासाठी आतापर्यंत केलेल्या यशस्वी कामांचा आलेख पाहिला तर त्यामध्ये मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी दिलेले दहा टक्के अन टिकणारे आरक्षण, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे दीड लाख मराठा उद्योजक तयार करून तेरा हजार कोटी रुपयांचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर मराठा विद्यार्थ्यांना राहण्यासाठी निर्वाह भत्ता आणि शिष्यवृत्ती सुरू करणे, त्याचबरोबर महाज्योतीला डावलून सारथीला हजारो कोटींच्या निधींचा वाटप करणे, यू पी एस सी आणि एम पी एस सी मधील टक्का वाढवणे, ज्यामुळे मराठा समाजातील तरुणांना मोठमोठ्या पदावर जाता आले.
एक मराठा सगळ्या आज याआधी त्यांची निश्चित पूर्ण, पुन्हा एकदा नवी मागणी.
जे दहा टक्के टिकणारे स्वतंत्र आरक्षण मिळाले आहे त्याचा लाभ मराठा बांधवांना नोकर भरती आणि शैक्षणिक प्रवेशामध्ये अजूनही मिळत आहे. जर दहा टक्के आरक्षण देऊनही, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पुनरुत्थान करूनही, सारथीमार्फत हजारो कोटी देऊनही बदल झाला नाही तर एखाद्याच्या हक्काचे आरक्षण ओरबाडून जरी दिले तर भविष्यामध्ये पुन्हा असाच धांगडधिंगाण्याचा प्रकार होणार नाही याची खात्री कोण देणार? मग आता प्रश्न उरतो की एवढ्या सगळ्या सोयी सुविधा मिळत असताना देखील पूर्ण न होणाऱ्या मागण्या मागण्याचा अट्टहास कशासाठी? आणि हे सर्व घडवण्यामागे असणारा पडद्यामागचा खरा सूत्रधार कोण? समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.